तर या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीसाठी काय रणनीती असेल आपल्या पक्षाकडून?
आणि रणनीती अशी सांगायची नसती.
रणनीती अशी सांगितल्यानंतर पुढचा पक्ष हुशार होईल असं आमदारांचं एक मत आहे. गनिमी काव्यानं आपल्याला निवडणुका जिंकायच्या आहे असंही त्यांना वाटत असेल कदाचित. गुंडगिरी, तानाशाही, बानाशाही आम्ही विरोधात निवडून आलो की मोहोळमध्ये मी ऑफिस कार्यालय करेन, परंतु अद्याप आपलं कार्यालय नसल्यामुळे त्या भागातील जनतेचे संपर्क होत नाही, त्याबद्दल.
कार्यालय ही संस्कृती आम्हाला मान्य नाही. मी सर्वसामान्य बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे. कार्यालय कर, तुम्ही रस्त्यावरती थांबवून लोकांची कामं करणं हे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा.
Prajaseva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. या ठिकाणी सध्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचा धुरळा संपल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेची महत्त्वाची निवडणूक म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा माहोल सुरू झाला आहे. राजकीय वातावरण तापू लागलं आहे. अशाच परिस्थितीमध्ये आपण मोहोळ तालुक्याचे आमदार राजाभाऊ खरे यांच्याशी थेट जोडले गेलो आहे. तर या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीसाठी काय रणनीती असेल आपल्या पक्षाकडून?
नाही, पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व ताकदीनिशी ही जिल्हा परिषदेची निवडणूक लढतोय, पंचायत समितीची निवडणूक लढतोय आणि रणनीती अशी सांगायची नसती.
बरोबर आहे. रणनीती अशी सांगितल्यानंतर पुढचा पक्ष हुशार होईल असं आमदारांचं एक मत आहे. गनिमी काव्यानं आपल्याला निवडणुका जिंकायच्या आहे असंही त्यांना वाटत असेल कदाचित, परंतु आपण एक आमदार असताना मोहोळ तालुक्यामधील जे आपण प्रत्येक भाषणात सांगताय गुंडगिरी, तानाशाही, बानाशाही आम्ही विरोधात निवडून आलो, परंतु पूर्वीचे आमदार राजन पाटील यांच्याकडे जाण्यासाठी बराच मोहोळ सोडून जावं लागत होतं. आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये अगोदर वचननाम्यात सांगितलं होतं की मोहोळमध्ये मी ऑफिस कार्यालय करेन, परंतु अद्याप आपलं कार्यालय नसल्यामुळे त्या भागातील जनतेचे संपर्क होत नाही, त्याबद्दल.
नाही, कार्यालय करायचं म्हणजे गेल्या 30 वर्षामध्ये कोणाचंच तिथं कार्यालय नव्हतं. कार्यालय ही संस्कृती आम्हाला मान्य नाही. मी सर्वसामान्य बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे. ज्या ज्या वेळेला मी मोहोळमध्ये शहरात आलो त्यावेळेला माझे मित्र उमेशदादा पाटील यांच्या सावली बंगल्यावर मी दिवस दिवस बसून सगळ्यांना भेटतो, लोकांची कामं करतो. उत्तर सोलापूरला गेल्यानंतरनं मी काकासाहेब साठे यांच्याकडे थांबवून वडाळ्याच्या रेस्ट हाऊसला सर्व उत्तर सोलापूर तालुक्यातली कामं करतो. तुम्ही जिथून थांबलाय आता माझी मुलाखत घेताय, इथून हा मोहोळ मतदारसंघ चालू झाला.
इथली जी 17 गावं आहेत पंढरपूर तालुक्यातली, ही आपल्या मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहेत.
जोडली गेली, बरोबर.
म्हणजे मी या टोकापासून आपला मतदारसंघ चालू होतो, तो शेवटच्या आपल्या कळवणमध्ये आपला मतदारसंघ वडाळ्याला संपतो.
उत्तर सोलापूर.
त्याच्यामुळं असं काहीच नाही की कार्यालय करावं. यशवंत मानेनं कुठं कार्यालय केलं होतं, लक्ष्मण ढोबळेनं कुठं कार्यालय केलं होतं. कार्यालय तुम्ही रस्त्यावरती थांबवून लोकांची कामं करणं हे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा.
कार्यालयापेक्षा रस्त्यावर उतरून काम करणारा आमदार म्हणून आज राजाभाऊ खरे यांनी आपली ओळख निर्माण केलेली आपण त्यांच्याकडूनच ऐकलं आहे. याशिवाय एक प्रश्न राहिलेला आहे, जे विरोधी पक्ष भाजप राजन पाटलांचे उमेदवार किंवा रणनीती त्यांची ठरलेली आहे, त्यांच्या स्ट्रॉंग उमेदवाराच्या पुढे आपले उमेदवार निश्चितपणे निवडून येतील असा विश्वास आपल्याला वाटतोय आज.
हे पहा, गेल्या महिन्यामध्ये मोहोळ नगर परिषदेची निवडणूक झाली आणि मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राजन पाटील पुऱ्या ताकदीनिशी उतरले होते, गल्लीबोळामध्ये फिरत होते, पालकमंत्री फिरत होते, मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष्मीचा संचार झाला. तरीसुद्धा मोहोळ तालुक्यातल्या मोहोळ शहराच्या जनतेने माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तब्बल 9 नगरसेवक आणि नगराध्यक्ष तिथं माझा निवडून आला. तिथली नगरपालिका ही आमदार राजू खरे यांनी जिंकली. आता तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहे, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, तब्बल 31,000 मतांना राजन पाटलाचा पराभव केला.
मोठा विजय आहे.
मोहोळ तालुक्यामध्ये असणारी दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीच्या विरोधात मोहोळची जनता माझ्याबरोबर आली होती. मोहोळमधल्या आया बहिणीसुद्धा सुरक्षित नव्हत्या, हे सगळं जिल्हा ज्ञात आहे. मोहोळची विधानसभा जिंकली. मोहोळची विधानसभा जिंकल्यानंतर मोहोळची नगर परिषदेची निवडणूक मी जिंकली. आणि मी आज आपल्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, राजन पाटलांनी कसली बी रणनीती आखावी, ते भारतीय जनता पक्षामध्ये आता 3 महिन्यापूर्वी गेलेले आहेत. मी बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक म्हणून 1990 ते 2026 असा 36 वर्षाचा प्रवास माझा शिवसेनेमध्ये झालेला आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला जेवढं मी ओळखतो तेवढं राजन पाटील ओळखू शकत नाही. गेली 36 वर्ष त्यावेळेची कमळाबाई कशी होती आणि आताची कमळाबाई कशी होती हे फार जवळून मी बघितलेलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षामध्ये राजन पाटील जरी गेले तर मी आज तुम्हाला सांगतो, पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये राजन पाटलाचा पराभव करून हा तालुका आम्ही मुक्त करून टाकतोय की इथं स्वातंत्र्याची पहाट तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यानंतर पाहायला मिळेल. त्यांचे कितीही पॉवरफुल उमेदवार असू द्या, त्यांना चारी मुंडे आम्ही चित करणार. पंचायत समितीत बघा तुम्ही, जिल्हा परिषदेमध्ये बघा. आणि ह्या निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतरनं विधानसभा आम्ही जिंकली, नगरपालिका आम्ही जिंकली, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आम्ही जिंकल्यानंतरनं राजन पाटील हे भारतीय जनता पक्षाला सोडून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना भेटतील आणि ते ट्रम्पच्या पक्षामध्ये जातील.
तर या ठिकाणी आपल्याला राजाभाऊ खरे यांनी अतिशय आक्रमकपणे आपली भूमिका मांडून आमचाच विजय पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये होईल असं सांगितलं आहे. कॅमेरामन विश्वर आंबटसह दादासाहेब नीळ, Prajaseva News.